नमस्कार, Cooking time marathi मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण झणझणीत चिकन रस्सा व चिकन सुक्कं याची रेसिपी पाहणार आहोत. तर इथं मी 850 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. हे चिकन आपल्याला कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, 2 ते 3 पाण्याने. यानंतर चिकन शिजवण्यासाठी इथं मी मध्यम मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. आता कढईमध्ये 1 ते 1.5 मोठा चमचा तेल घेतलेला आहे. यानंतर यामध्ये आपल्याला कांदा छान ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी 1 चमचा हळद टाकली व 2 चमचे मीठ टाकलेलं आहे. कांदा आपल्याला ब्राऊन रंगावरतीच भाजून घ्यायचा, परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतल्यानंतर यामध्ये आपल्याला चिकन घालायचं आहे. चिकन छान यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला लगेच पाणी घालायचं नाही. संपूर्ण रेसिपीसाठी आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता यावरती मी एक ताट ठेवलेला आहे व ताटावरती मी गरमच पाणी घातलेलं आहे, 1 तांब्या. आता बघा चिकनला त्याचं त्याचं पाणी सुटलेलं आहे. आता ताटातलं पाणी पण आपण यामध्ये घालणार आहोत. आता चिकन हलवून घेऊ. आता यानंतर ताटावरचं पाणी यामध्ये घालायचं आहे. आता आपल्याला आळणी रस्सा किती हवा आहे यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी खूप कमी किंवा खूप जास्त देखील घालायचं नाही. आता इथं मी गरम पाणी घातलं आहे. आता याला चांगलं हलवून घेऊ. आता यावरती ताट ठेवून आपल्याला ताटावरती 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे. असं केल्यामुळे चिकन लवकर शिजलं जातं. आता बारीक गॅस करून मी चिकन शिजवून घेतलेलं आहे 20 ते 25 मिनिटं. तुम्हाला कमी जास्त वेळ लागू शकतो. हवं असल्यास तुम्ही कुकरला देखील शिजवून घेऊ शकता. आता पहा इथे आपलं चिकन शिजून झालं आहे. चिकन शिजलं का नाही ते चेक करू. खूप जास्त गाळ देखील शिजवायचं नाही. आता हे सगळं सुक्कं चिकन आपण साईडला काढून घेणार आहोत चिकन सुक्कं बनवण्यासाठी व राहिलेल्या रश्श्याचा आपण राहिलेल्या आळणी पाण्याचा आपण रस्सा करणार आहोत. आता चिकनची भाजी करण्यासाठी वाटण पाहू. इथं मी 4 चमचे तीळ घेतलेले आहेत गावरान. यानंतर 2 चमचे धने घेतलेले आहेत व 1 खोबऱ्याची वाटी मोठी घेतलेली आहे. यानंतर 1 ते 1.5 चमचा जिरं घेतलेला आहे व 5 मध्यम मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत. इथं मी 2 इंच आलं व 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे वाटण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आता इथं गॅसवरती मी कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत सर्वप्रथम. यानंतर तिळामध्ये आपल्याला जिरं भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ देखील जिरं आणि तीळ भाजायचे नाहीत. आता यानंतर धने भाजून घ्यायचे आहेत.
तुम्ही धना पावडर देखील वापरू शकता. आता हे सुके जिन्नस आपल्याला अगोदर मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. आता खोबरं भाजायला घेऊ. खोबरं आपल्याला चांगलं ब्राऊन रंगावरती खरपूस भाजून घ्यायचं आहे. खोबरं कच्चं राहिलं तर रश्श्याला कलर छान येत नाही. आता कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा अगोदर आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं कोरडा भाजून घ्यायचा आहे व यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे व 1 चमचा तेल घालायचं आहे आणि कांदा छान आपल्याला ब्राऊन रंगावरती येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता यामध्येच मी आलं व लसूण देखील भाजून घेणार आहे. आता याला छान हलवून घेऊ. आता हे चांगलं परतलं की याला थंड करून मग आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आता कांदा छान परतून झाल्यानंतर वाटण थंड करून मग वाटून घेऊया. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. वाटण पहा अशा पद्धतीने छान बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण रश्श्यासाठी यामध्ये मसाला परतत आहोत. त्यासाठी मी 3.5 चमचे तेल घेतलेलं आहे. आता आपण वाटलेल्या वाटणापैकी यामध्ये मी वाटण घालते. आपल्याला थोडं जास्तच वाटण घ्यायचं आहे व सुक्यासाठी थोडंसं ठेवायचं आहे. आता हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. मला तेल थोडंसं कमी वाटत होतं, त्यामुळे मी 1 चमचा परत ॲड केलेला आहे. मी रस्सा इथे जास्त बनवणार आहे त्यामुळे. आता यामध्ये मी 2 चमचे बाजरीचं पीठ घालत आहे. यामुळे रश्श्याला दाटसरपणा छान येतो. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये 1 चमचा बेसन पीठ देखील वापरू शकता. बेसन पिठामुळे भाजीला कलर छान येत नाही, पांढरट कलर येतो, त्यामुळे मी नेहमी बाजरीचंच पीठ घालते. आता यामध्ये मी 1 चमचा हळद घातली आहे व 3.5 ते 4 चमचे लाल तिखट घातलेला आहे, म्हणजेच घरचा काळा मसाला. आता याला आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. आता मसाला परतत असताना यामध्ये थोडा थोडा आळणी रस्सा घालून मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. यामुळे रश्श्याला खूप छान टेस्ट येते. तुम्ही एकदा नक्की करून पहा. आता तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये बेडगी मिरची देखील वापरू शकता. माझ्या काळ्या मसाल्याने कलर छान येतो, त्यामुळे मी दुसरं काहीही वापरत नाही. आता यामध्ये मी परत थोडा आळणी रस्सा ॲड केलेला आहे व याला चांगलं हलवून घेऊ व तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता हा मसाला आपण आळणी रश्श्यामध्ये घालून घेणार आहोत. पहा अशा पद्धतीने मसाला छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता आळणी रस्सा एका साईडला मी उकळायला ठेवला होता. आता यामध्येच आपण परतलेला मसाला घालणार आहोत.
आता याला छान हलवून घ्यायचं आहे व आपल्याला रश्श्याला उकळी काढायची आहे. आता तुम्हाला किती पातळ रस्सा हवा आहे व किती घट्ट हवा आहे यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी 1.5 ते 2 तांबे पाणी घातलेलं आहे. तुम्हाला रस्सा किती पातळ किंवा किती घट्ट हवा आहे यानुसारच यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाणी घालताना ते गरम घालायचं आहे. आता याला एका साईडला उकळायला ठेवू. आता त्याच कढईमध्ये सेम मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे व यामध्ये एक मध्यम मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून परतून घ्यायचा आहे. इथं आपण सुक्कं चिकन बनवत आहोत. आता राहिलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. आता हा मसाला पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. यामध्ये पण सुक्यामध्ये मी थोडासा अळणी रस्सा काढला होता, 2 ते 3 पळ्या, तो रस्सा घालायचा आहे. आता यामध्ये मी 1 चमचा हळद व 2 चमचे लाल तिखट घातलेला आहे. आता याला छान परतून घ्यायचं आहे. यानंतर मी यामध्ये गरम मसाला घातला आहे 1 चमचा व थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चिकन मसाला देखील वापरू शकता. आता यामध्ये थोडासा अळणी रस्सा घालून याला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. सुक्याला तेल जास्त वापरायचं नाही. तेल जर जास्त वापरलं तर आपण ताटामध्ये सुकं वाढलं तर तेल खूप बाहेर येतं, त्यामुळे सुक्याला तेल कमी बेतानेच घालायचं आहे. आता हे छान आपण हलवून घेऊ. आपण काढून घेतलेलं चिकन ॲड केलेलं आहे. आता साईडला उकळायला ठेवलेला लाल रस्सा चिकनचा तो मी यामध्ये घातलेला आहे. यामुळे चिकन खूप सुकं सुकं होत नाही. आता याला छान परतून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने आपलं सुकं चिकन देखील तयार झालेलं आहे. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालूया. आता यानंतर आपला रस्सा देखील उकळला आहे. आता यामध्ये शेवटी मीठ घालायचं आहे 1 ते 1.5 चमचा. सुक्यामध्ये मिठाची क्लिप मिस झाली त्यामुळे मी दाखवू शकले नाही. सुक्यामध्ये देखील आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता यानंतर यामध्ये मी गरम मसाला घालत आहे 1 चमचा. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चिकन मसाला देखील वापरू शकता. आता हा रस्सा आपल्याला चांगला 20 ते 25 मिनिटं उकळून घ्यायचा आहे. रस्सा छान उकळल्यामुळे त्याला चव छान येते. पहा, झणझणीत असा तयार झाला आपला Chicken Rassa. हे प्रमाण 6 ते 7 लोकांकरिता आहे.
रश्श्याला आपल्या छान तरी देखील आलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा व ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.